उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून राऊत साईंच्या चरणी लीन होऊन त्यांनी साईबाबांचे मनोभावे दर्शन घेतलं असून त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधलाय. लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा संपली असून आता त्या संदर्भात कोणतीही चर्चा किंवा बैठक होणार नाहीये. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याशी काही विषयांवर चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी ही 100% भारतीय जनता पक्षाच्या विरोधात असून प्रकाश आंबेडकर यांची भूमिका बघता ते महाविकास आघाडी सोबतच आहेत. त्याचबरोबर शिर्डीची जागा ही शिवसेनेची आहे. सातत्याने शिर्डी लोकसभेची जागा शिवसेनेने जिंकली असून आमच्या पक्षाने शिर्डीत प्रचाराला सुरुवात केली आहे. चर्चेत प्रत्येक पक्ष जागा मागत असतो असं देखील राऊत बोलताना म्हणाले. त्याचबरोबर भाजपवर देखील त्यांनी निशाणा साधलाय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या विरोधात भाजपचे विवेक कोल्हे यांनी काढलेल्या मोर्चावर संजय राऊत यांनी देखील माध्यमांना उत्तर दिलं असून काल निधीवरून शिंदे गटाच्या मंत्र्याने मार खाल्ला होता. सुदैवानं इथल्या पालकमंत्र्यांवर ती वेळ आली नाही असं राऊत म्हणालेत.
सगळ्यात आधी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा संपलेली आहे. आता त्या संदर्भात कोणती बैठक चर्चा होणार नाही. याचा अर्थ ही चर्चा जागा वाटपासंदर्भातले काही निर्णय झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय प्रकाश आंबेडकरजी यांच्याशी काही विषयांवर चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी ही 100% भारतीय जनता पक्षाच्या विरोधात त्यांनी जी जोरदार मोहीम उघडलेली आहे हुकुमशाही विरुद्ध, संविधानाच्या रक्षणासाठी, एकंदरीत हा सगळा त्यांची भूमिका पाहता ते 100% महाविकास आघाडीबरोबरच आहेत. त्यांचा पूर्ण सन्मान राखला जाईल आणि त्यांना महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट केलेलंच आहे. त्यांनी ज्या जागा मागितल्या त्या संदर्भात आता आम्ही सगळे बसून, म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासह सगळे बसून आम्ही निर्णय घेऊ, पण ते आमच्याबरोबरच राहतील.
त्याच अनुषंगाने शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, प्रकाश आंबेडकर यांची एकत्रित बैठक होणार आहे.
होणार आहे. त्यांची एकत्र बैठक लवकरच होईल. काँग्रेसचे प्रमुख नेते माननीय उद्धव ठाकरे, माननीय शरद पवार, प्रकाशजी आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर असे एकत्र एक बैठक होईल आणि त्या बैठकीत सगळं चित्र स्पष्ट होईल. कुठे तिढा याच्यात कसला तिढा आहे?
जागा वाटपात ही जागा कोणाला जाईल या संदर्भात?
शिवसेना ही जागा शिवसेनेची आहे. ही जागा सातत्यानं शिवसेना जिंकत आलेली आहे शिर्डी, आणि शिवसेनेचं उमेदवारांना किंवा आमच्या पक्षाने त्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आता चर्चेमध्ये प्रत्येक पक्ष जागा मागत असतो, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो.
पुढे जायला पाहिजे सगळ्यांना घेऊन, पण शिर्डी ही जागा शिवसेनेची परंपरेनं आम्ही लढत आलेलो आहोत.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.